श्री स्वामी चरित्र सारामृत ओळ एक अर्थ अनेक, अध्याय चौथा, श्लोक पहिला. ऐकता पुनरावृत्ती चुकेल, गताध्यायाच्या अंती अक्कलकोटी आले येती, नृपराया दर्शन देती. अर्थात हे ऐकताना पुन्हा सांगायला विसर पडेल म्हणून लगेच पुढे सांगतो. मागील अध्यायाच्या शेवटी स्वामी अक्कलकोटात आले आणि राजाला दर्शन दिले. श्लोक दुसरा. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता, स्वामी चरित्र गाता ऐकता स्वच्छने राहती तयापुरी. जो स्वामींचा नाव जप जपतो त्याला धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चारी पुरुषार्थ मिळतात आणि जे त्यांचं चरित्र गातात त्यांचं आयुष्य समाधानात आणि इच्छेनुसार चालतं. श्लोक तिसरा. चोळप्पाचा दृढभाव घरी राहिले स्वामीराव, हे तयाचे सुकृतपूर्व नित्यसेवा घडा घडे त्याते. अर्थात चोळप्पाला स्वामींबद्दल अतूट श्रद्धा होती, म्हणूनच स्वामी त्याच्या घरी राहिले. हे त्याच्या पूर्व पूर्वजन्मीच्या पुण्याईचं फळ होतं. त्यामुळे तो रोज सेवा करत असे. श्लोक चौथा. चोळप्पाची सद्गुणी कांता, तीही केवळ पतिव्रता, सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. अर्थात चोळप्पाची पत्नी ही सद्गुणी आणि पतिव्रता होती. तीही नेहमी स्वामींची सेवा करून आनंद मानत असे. Shri Swami Samarth. श्लोक पाचवा. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती, देशोदेशी झाली ख्याती, बहुत लोक दर्शना येती, कामना चित्ती धरुणी. अर्थात स्वामी हे खरेखुरे ईश्वर मूर्ती होते. त्यांची कीर्ती देशोदेशीत पसरली होती. लोक मनातल्या इच्छा घेऊन त्यांना पाहायला येत. अध्याय चौथा, श्लोक सहावा. कोणी संपत्ती कारणे, कोणी मागती संताने, व्हावे म्हणून या लग्न येती दूर देशाहुनी. अर्थात काही जण संपत्ती मिळवावी म्हणून, काही संतानासाठी तर काही लग्नासाठी दूरवरून येत. Shri Swami Samarth. श्लोक सातवा. शरीर भोगे कष्टले, संसार तापे तप्त झाले, मायामाय पसारा ते फसले, ऐसे आले कित्येक. अर्थात काही लोक शरीराच्या आजाराने त्रस्त झालेले होते, काहींना संसाराने त्रास दिला होता, तर काही मायेच्या जाळ्यात अडकलेले होते. अशा अनेक अशा अनेक जण स्वामीकडे येत होते व स्वामी त्यांना त्यातून मुक्त करायचे. श्लोक आठवा. भक्त अंतरी जे जे इच्छिती, ते ते यतिराज पुरविती, दृढचरणी ज्यांची भक्ती, त्यासी होती कल्पतरू. अर्थात भक्तांच्या मनात जी जी इच्छा असेल ती स्वामी पूर्ण करतात. जे त्यांच्यावर निष्ठेने भक्ती करतात त्यांच्यासाठी ते कल्पवृक्षासारखे असतात. अर्थात त्यांना जे हवे ते स्वामी देतात. श्लोक नववा. जे का निंदक कुटील, त्या शास्ते केवळ, नास्तिकाप्रती तत्काळ योग्य शासन करतात ती. अर्थात पण जे दुर्जन, निंदक किंवा नास्तिक असतील त्यांना ते योग्य शिक्षाही देतात. श्लोक दहावा. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी, हसोनी म्हणती जनासी, ढोंग्याच्या नादी लागला. अर्थात कोणी एके दिवशी दोन संन्यासी अक्कलकोटात आले होते. ते लोकांना हसून म्हणत होते, तुम्ही एका ढोंगी साधूच्या मागे लागलात. अर्थात ते श्री स्वामी समर्थ महाराजांना ढोंगी म्हणत होते. श्लोक अकरावा. हा स्वामी नव्हे ढोंगी, तो नाना भोग भोगी, साधू लक्षण याचे अंगी कोणते वस्तसे. अर्थात ते दोन संन्यासी म्हटले की हा स्वामी खरा नाही, तो एक सुख उपभोगणारा आहे, त्याच्यात साधूचे काहीही लक्षण नाही.
Shri Swami Samarth. श्लोक बारावा. ऐसे तयांनी निंदिले, समर्थांनी अंतरी जाणिले, जेव्हा ते भेटीस आले तेव्हा केले नवल एक. अर्थात स्वामींनी ही निंदा मनात जाणली. जेव्हा ते संन्यासी भेटायला आले तेव्हा स्वामींनी एक चमत्कार केला. श्लोक तेरावा. एका भक्ताच्या घरी पातली समर्थांची स्वारी, तेही दोघे अविचारी होते बरोबर संन्यासी. अर्थात एका भक्ताच्या घरी स्वामी गेले, ती संन्यासी जोडी देखील त्यांच्यासोबत होती. श्लोक चौदावा. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती, श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणते करू आता. अर्थात त्या भक्ताने तिन्ही मूर्ती अर्थात दोन संन्यासी व श्री स्वामी समर्थ महाराज यांना पाटावर बैसवलं. स्वामींनी ठरवलं आता एक चमत्कार दाखवायचा आहे. श्लोक पंधरावा. दर्शनेच्छु जनासंख्यात पातले तिथे क्षणार्धात, समाज दाटला बहुत एकची गर्दी झाली. अर्थात क्षणात गर्दी झाली, अनेक लोक स्वामीचं दर्शन घेण्यासाठी तिथे जमले होते. श्लोक सोळावा. दर्शन घेऊन चरणांचे मंगल नाम गरजती, वाचे हेतू पुरवावे मनीचे म्हणून या विनविती. अर्थात लोक स्वामीचं चरण स्पर्श करत होते, त्यांच्या नावाचा गजर करत होते आणि आपल्या इच्छांची पूर्तता हो हो म्हणून प्रार्थना करत होते. श्लोक सतरावा. कोणी द्रव्य पुढे ठेविती, कोणी सम फळे समर्पिती, नाना वस्तू अर्पण करीती, नाही मिती त्याती. अर्थात काही जण पैसा, काही फळं तर काही विविध वस्तू अर्पण करत होते. याला काही मर्यादा नव्हती. श्लोक अठरावा. कोणी नवसा ते करीती, कोणी आणून देती, कोणी काही संकल्प करीती, चरण पूजिती आनंदे. अर्थात काही जण नवस करत, काही जण वस्तू अर्थ आणून देत, काही जण संकल्प करत आणि सर्वजण आनंदाने चरण पूजा करत होते. श्लोक एकोणीसवा. संन्यासी कौतुक पाहती, मनामाझे आश्चर्य करीती, क्षणिक तटस्थ होती वैरभाव विसरून. अर्थात संन्यासी हे सर्व पाहून अचंबित झाले. काही वेळासाठी ते अशांत झाले आणि मनातील वैर विसरले. श्लोक वीसवा. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात, ते ते निजहस्ते समर्थ संन्याशापुढे लोटीती. अर्थात स्वामींनी समोर ठेवलेले पदार्थ स्वतः हाताने घेऊन संन्याशापुढे ढकलले. श्लोक एकवीसवा. मोडली जनांची गर्दी, तो येऊन सेवे करी, संन्याशापुढले नानापरी वस्तू नेऊ लागले. अर्थात गर्दीतील लोक संन्याशापुढे ठेवलेले वस्तू घेऊन जाऊ लागले. श्लोक बावीसवा. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी, सूर्य जाता अस्ताचळासी तेथून या उठले. अर्थात त्या दिवशी स्वामींनी अन्न पाणी काहीच घेतलं नाही. सूर्य मावळल्यावर ते उठून गेले. श्लोक तेवीसवा. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपासी, रात्र होता तयासी अन्नोदक वर्जियासी. अर्थात त्या दिवशी ते दोघं संन्यासी उपाशी राहिले. रात्रीपर्यंतही त्यांना अन्न पाणी मिळालं नाही.
श्लोक चोवीसवा. जे पातले करू छळना, त्यांची झाली विटंबना, दंडावया कुत्सित जना, अवतरले यतीवर्या. अर्थात जे स्वामींची निंदा करत होते त्यांचा अपमान झाला. वाईट लोकांना शिक्षा द्यायला स्वामी पृथ्वीवर आले. श्लोक पंचवीसवा. इत श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा पुरुषोत्तम प्रेमळ भक्त चतुर्थोऽध्याय गोडहा. अर्थात अशा अनेक गोष्टींची पुष्टी देणारा प्रेमळ भक्तांसाठी रसपूर्ण असा हा चौथा अध्याय संपतो. श्री स्वामीराज अर्पण वस्तू श्रीरस्तु शुभम भवतु. अर्थात हे सर्व श्री स्वामींना अर्पण, सर्वांचे कल्याण हो. Shri Swami Samarth.